पावसाळा सुरू झाला की एकविरा आईचा भक्त कार्ला डोंगरावर लगेच हजर लावतो. एकविरा आईच्या दर्शनाबरोबर तो सुंदर अशा जीवनाचा आनंद लुटतो. खरोखर सांगतो, दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण एकविरा आईच्या दर्शनाला आलो आहोत आणि इथे दर्शनाला यायच्या अगोदर आपण सर्वप्रथम महडला गेलो तेव्हा
तर मित्र, आता आपण आलोत महडमध्ये आणि खरोखर एकविरा आईच्या दर्शनाला जाताना अगोदर आम्ही महडचे दर्शन घेतो आणि आज आपल्यासोबत आले आहेत आपले मित्रपरिवार. नमस्कार आशीर्वाद शेठ. नमस्कार प्रदीप. चला आता आणखी काही मित्रपरिवार आहे तो देखील पुढे चाललाय. आता आपण प्रवेश तर केलेला आहे. बघा आता आपण महडच्या बाजारात आहोत, चाललेलो आहोत आणि आपला एक मित्र आहे तर त्याला विचारू. वैभव मित्रा, इकडे बघा.
बोला भाई.
एक म्हणजे एकविरा जायच्या अगोदर आपण महडला जातोच का म्हणजे?
कारण प्रत्येक कुठे जर आपल्याला फिरायला जायचं असेल तर प्रथम करू वंदन गजानन,
हा हा
त्या रीतीप्रमाणे आपण पहिलं श्री वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र महाड येथे दर्शन घेणार आहोत. आणि आपण दरवर्षी कार्ल्याला जाताना इथे दर्शन घेऊनच पुढे जातो आपण.
Okay okay.
महडला आल्यावर पाहतो तर काय, भरपूर अशी गर्दी. बघूया आता पुढं आपण काय करायचं आहे ते आपला मित्रपरिवार ठरवेल.
आपण महडच्या बाजारपेठेत आहोत बघा. आणि काय रे, काय करतोस?
दुर्बीन बघते, मस्त आहे.
अच्छा अच्छा, दुर्बीण बघतो काय? ओके. आणि बघा ही महडची बाजारपेठ आहे, बाजूला मस्त खमंग हॉटेल आहेत. आपण एक दिवशी महडचा स्पेशल ब्लॉग बनवू. आता आपण एकविरा चाललो म्हणून. आणि ते काय क- नमस्कार मित्रा, कुठं कुठं कार्याला चाललोत काय?
बल्लू भाई, बल्लू भाई.
हा, कार्याला चाललो काय?
हो, कारला चला.
आम्ही पण कार्याला चाललो, चला आमच्यासोबत या.
तुमचं नाव काय?
Sagar Patil आहे आपला, Like करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
बॉडी दाखव बाई.
गाईस, आपलाच भाऊ आहे.
आणि दुर्बीन बघा काय दुर्बीन.
गाईस, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आपलाच भाऊ आहे, आपल्या माणसाला मोठे करून चला.
की आपल्या महडमध्ये आणखी अशी काही दुकानं आहेत ना जिथं तुम्हाला जिभेला नक्कीच पाणी सुटेल. आता आपण बघत आहात, बघा जिभेला पाणी सुटलं असेल असा. वा वा. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या युट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत करत आहे. मित्र हो, माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल एक सुंदर असे डोंगर आहे, सुंदर असा गड आहे, तो म्हणजे आपला आपला एकवीरा आईचा डोंगर. दरवर्षीप्रमाणे आज आपला हा तिसऱ्या वर्षाचा हा एकवीरा आईचा ब्लॉग आहे.
म्हणजे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की एकविरा आईचा एकदा ब्लॉग बनवला परत परत ब्लॉग का बनवतो, तर कसं होतं की एकविरेला म्हणजे अगदी पूर्वजांपासून आपली म्हणजे मजा करण्याची परंपरा आहे. तर आज आपण चाललो आईच्या भेटीला आणि एकदम मजा करायला इथं आलेलो आईच्या भेटीला. आणि समोर जर आपण पाहत आहात की आपला मित्र परिवार आहे, फोटोग्राफी करतो. तर मित्रांनो, एकविरा आईच्या दर्शनाला आपण जर आलो तर पहिल्यांदा आपल्याला पायथा मंदिराचं दर्शन घ्यावं लागतं. आता हा जो शनिवार रविवार आहे हा म्हणजे एक मोठी तारीख आहे सांगितलं जातं, कारण भरपूर अशी गर्दी आहे. बाजूला आपण पाहत आहात की बँजो देखील वाजतोय. आपण आता आईच्या भेटीला म्हणजे पायथा दर्शन करायचं आहे, नंतर मग आपल्याला वरती जायचं आहे.
आता आपण आहोत पायथा मंदिरात. पायथा मंदिरात देखील एकविरा आईची सुंदर अशी मूर्ती आहे आणि या आईच्या दर्शनासाठी ही पहा रांगच रांग, आमच्या मित्रपरिवाराची देखील रांग आणि अजून आलेल्या भावी भक्तांची देखील रांग. याच रांगेवरती समजायचं की वरती किती गर्दी आहे ती. जाऊया आपण आता पुढे, पायरीला वंदन करून आपल्या पुढे जायचं आहे. परंपरेप्रमाणे एकविरा आईच्या गडाच्या पहिल्या पायरीला वंदन करून आपल्याला पुढे मार्गक्रमण करायचं आहे.
आता आपण पाहिलं की आपण पायथा मंदिरात दर्शन घेतलेलं आहे आणि बाजूला जी धमाल आहे ते देखील पाहिलं आहे. पायरीला वंदन करून आता आपण आपल्या एकविरा आईच्या दर्शनाचा ट्रेक चालू केलेला आहे. एकविरा आईच्या दर्शनाला आपले बरेच भक्तगण आता चालले, आपण पाहत आहात आणि आणखी देखील भक्तगण आहेत, ते देखील आपण पाहूया. आयलो आयलो जय. सायंकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता आपण आहोत सह्याद्रीमध्ये. सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये असणाऱ्या आदिशक्तीचे जे स्थान आहे आपलं एकविरा आईचं. आणि खरोखर सांगतो की संध्याकाळ आणि निसर्ग याचं एक जवळचं नातं आहे. निसर्गाने त्याची आता छटा जी आहे ती आता दाखवायला सुरुवात केली आहे आणि अशा या वातावरणात आपण आज आदिशक्तीच्या दर्शनाला चाललो, हे फार मोठं भाग्य आहे. कारण शनिवार आणि संध्याकाळचे साडेपाच म्हटलं की आपली विरंगुळ्याची वेळ असते. एक आठवड्याचा क्षीण घालवण्यासाठी आपण शनिवारची संध्याकाळ निवडतो. परंतु आज खूप भाग्यवान आहे की आज आपण जी संध्याकाळ आहे ती एकविरा आईच्या दरबारात निवडलेली आहे. पुढे जाऊया.
तर आपल्याला आपला जो मित्र आहे त्याच्या म्हणजे त्याच्या मुखातून आपण वधून घ्यायचं आहे. मित्रा, तुला एकविरेला यायला आवडते?
एकविराला खूप आवडते आम्हाला. आम्ही दरवर्षी एकविराला येतो. दरवर्षी जुलै महिन्यात तेरा चौदा तारीख आमची फिक्स असते आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही एकविराच्या आईच्या दर्शनाला आलेलो आहोत. बोलो एकविरा माते की
जय.
दरमजल करत आपण पोहोचलो आहोत ते श्री एकविरा पाचपायरी पादुका मंदिर येथे. चला आता आईचे दर्शन करूया.
आपण आता चाललो. काय रे भाई, दर्शन करून आलास? आलास ना? चला आता आपण पुढे जाऊया. बाजूला दुकान दिसतात. ह्या वेळेस दुकान मी कमी दाखवलेले आहेत. बघा, पायऱ्यांवरशी थोडं थोडं पाणी येत आहे. पावसाला चालू असल्यामुळं पाणी आहे आणि थोडाफार म्हणजे कसं आहे की जास्त शैवाल वाटत नाही आहे, त्यामुळे टेन्शन घेते कारण नाही. आता आपण जवळजवळ आता दरबारात पोहोचू थोड्या वेळात.
पन्नास रुपये होते हार घ्या तीनशे रुपये.
आता एवढी परिक्रमा करून शेवटी आता आईच्या दरबारात पोहोचलो मी, म्हणजे आईच्या प्रांगणात पोहोचलो. दरबारात जायला थोडा वेळ आहे आणि मित्रपरिवार हे ओटी खरेदी करून आता पुढे गेले. पावसाळा असून सुद्धा घाम फुटला, काय म्हणावं. आज वातावरणाचा फरकच पडत नाही माझ्यावर. असं हे सर्व आईची कृपा आहे. टेन्शन घ्यायचं नाही आपण, टेन्शन कधीच घ्यायचं नाही, कारण फिकीर करण्याची होणार नाही. एकविरा आई माझ्या पाठीशी आहे.
एकविरा आईच्या मंदिरात येण्याच्या अगोदर सुंदर निसर्ग होता, तो आपण पाहून घेऊ.
बघा आता आपण आईच्या दरबारात आहोत आणि सगळीकडे धुक्याने एकदम दाटसर असं वातावरण झालं. एकदम म्हणजे सर्व वातावरण जे धुक्याने दाटलेलं आहे. आजूबाजू हा लेणी परिसर आहे आणि इथं आपला देखील इथं आलेले आहेत. नमस्कार, नमस्कार, जय एकविरा आई.
बरीच भाविक मंडळी दर्शनाला आलेले आहेत, काही दर्शन घेऊन बाहेर प्रांगणात उभे आहेत. हे एक ऐतिहासिक प्रांगण आहे. आता आपण एकविरा आई मंदिर परिसरात आहोत. बघा, हे जे समोर आहे तो लेणी परिसर आहे, कार्ला लेणी परिसर. आणि त्याच्या बाजूला सुंदर असा धबधबा वाहतो आणि थोडा आणि जर आपण बघितलं तर तिथे जे भगवा आहे ते आपल्या एकविराईचं मंदिर आहे, जसं सर्वांना परिचित आहे. आणि हा आहे तो नगारखाना. या नगारखान्याच्या इतिहासाबद्दल मी ज्यावेळी सेपरेट व्हिडिओ बनवेल एस टीने येणार तेव्हा तुम्हाला नक्कीच माहिती देणार आहे. आणि या ऐतिहासिक प्रांगणाबद्दल देखील तुम्हाला नक्कीच मी माहिती देईल, पण सध्या देऊ शकत नाही कारण सध्या आपण मजेला आलेलो आहोत. एकविरा आईच्या दरबारात म्हणजे आता लाईनीला राहिलेलो, म्हणजे आता आपण रांगेत राहिलेलो आहे आणि आता आपल्याला जायचं आहे, रांगेत राहून आईचं दर्शन घ्यायचं आहे. तरी ब्लॉगर म्हणून आपल्या पुढे पाठवतील, परंतु आपल्याला तसं करायचं नाही. आपल्या लाईन लावूनच म्हणजे रांग लावूनच आपल्या पुढे जायचं आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखून आपल्याला पुढचा हा व्हिडिओ शूट करायचा. आता आपला कॅमेरा जो आहे ना, आता ड्रोन शूटच्या <laughs> माध्यमातून आपण बघूया. आणि आपला हाताचा ड्रोन शूट. बरीच मंडळी दर्शन आलेले आहेत. हॅलो, मोठा झाल्यावर ब्लॉग बघा आपला.
एकविरा आई मंदिर परिसरात बरीच अशी रांग होती. त्या रांगेमध्ये आपल्याला म्हणजे कंटाळा येऊ नये म्हणून आमच्या मित्रांनी सुंदर असं गीत गायलं आणि बऱ्याच माणसांनी त्याला साथ देखील दिली. खूप सुंदर असं गीत आहे, परंतु गोंगाट भरपूर असल्यामुळं मी ते दाखवलेलं नाही. परंतु आमच्या मित्रांनी खूप छान असं गीत गायलं आहे. खरोखर सांगतो की एकदम मंत्रमुग्ध होणारं गीत आहे, खूप छान आहे. आता गर्दी किती होती किंवा आईच्या दरबारात मजा कशी आली हे आपण थोड्या वेळात आता मस्त अशा सिनेमॅटिक मोडने पाहून घेऊ.
की एकविरा आईचा छोटा भक्त आज दर्शनासाठी आलेला आहे. काय नाव याचं? अच्छा.
आता आपण एकविरा आईच्या दरबारात आहोत, परंतु काय आहे की पुजाऱ्यांनी बघा तिथे आईच्या चेहऱ्यासमोर कापड ठेवलं आहे, दर्शन करून दिलेले नाही. ते म्हणतात की व्हिडिओ आणि फोटो काढणे, परंतु मीच बघतो की इंस्टावर आणि मोठे मोठे सेलिब्रिटी येतात तेव्हा कसे फोटो काढतात, परंतु मी तुम्हाला एकविराचे दर्शन नक्कीच घडवणार. कुठेतरी का होईना आपल्या एकविराई सगळीकडे आहे. जय एकविराई.
जय एकविराई.
ज्यावेळेस मी आईचे दर्शन केले आणि खाली आलो, पायथा मंदिरला पाहतो तर खूप असा जल्लोष चालू होता, परंतु मी तुम्हाला हा जल्लोष नक्कीच दाखवणार. जाऊया आपण जल्लोष पाहायला.
तर मित्र हो, आता आईचं दर्शन मी घेतलेलं आहे आणि खरोखर सांगतो की दर्शनाला जाताना मस्त असा म्हणजे चढताना वगैरे मजा वगैरे केलेली आहे आणि खूप छान अशी मजा केली आहे. आईचं दर्शन घेतलं की मन देखील प्रसन्न होतं. तर कसं आहे की तुम्हाला मी आईचा चेहरा दाखवणार होतो, परंतु त्या पुजाऱ्यांनी मधीनच हे केलं. जाऊ द्या, आपण त्यांच्याशी आपलं एवढं काही घेणं देणं नाही, ते त्या त्यांचं तसं काम करणार, कारण ते कसं असतं की आता ते पैसे कमवण्याच्या नादा मुलं ते आता तसं करू लागले. परंतु असू द्या, आता आपण रूमवर आलेलो आहोत आणि खरोखर सांगतो आता कडकडून अशी भूक लागलेली आहे. आणि काय माहिती आहे की तुम्हाला सांगतो की प्रत्येकाचा एक मित्रपरिवार असतो, आपण मित्रपरिवार घेऊन इथे येतो, तर त्याच्यामध्ये अशी काही माणसं असतात, म्हणजे स्पेशल अशी माणसं असतात, ती आपल्यासाठी पोटाची सोय करतात. आता मी सांगितलं ना की कडकडीत भूक लागलेली आहे, तर आता आपल्या पोटापाण्याची सोय करणारे आपले मित्र आहेत, तर त्यांना आपण दाखवूया म्हणजे कशी सोय वगैरे करतात, कसं जेवण वगैरे बनवतात. कारण इथे प्रत्येक गोष्टीला मजा असते. म्हणजे कसं आहे की एकविरा आईचा गडावर चढायला मजा असते, त्याचे दर्शन घ्यायला मजा असते, तिथे नाचायला मजा असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवण बनवायला देखील मजा असते. जाऊया आपण. बघा
भाई भाई
भाई भाई वाव. आणि त्या आणखी काही मंडळी आहेत, बघूया ताई परमिशन दिली तर आपण शूटिंग घेऊ त्यांची. आता रूमच्या बाहेर आहे मी आणि बाजूला आपण बघता की जेवण बनवण्याची प्रक्रिया चालू आहे.
हा एन्जॉय एन्जॉय. काय जेवायला काय येऊ का येऊ का जेवायला? हा बघा बघा लगेच. Okay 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 okay. मग कुठून तुम्ही चाललात? कुठून आलात तुम्ही? रूम हो काय? चला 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 या या. चला आता आणखी एक रूम आहे एकशे अठरा. अरे वा वा वा. काय जेवण बिवण झालं की नाही? मग एक
पुरा एन्जॉयला आलोत आम्ही दोन दिवस मस्तीला, खूप मजा आहे आमचा.
काय मग एकविरा आलात कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर, एकदम भारी वाटतं, आनंदाचा क्षण आहे.
एन्जॉय करता एकदम? काय जेवण बनवतोस? काय बनवतोस? हा राईस ना दुसरा काय स्पेशल काय त्याचं?
मटण बनवलाय.
Okay okay.
आमचा मोठा कधी खजिनदार
हो माहिती आहे त्याला, केपीएल ला पाहिलं होतं मी. तिथे खाली खाली होतं. आता परत बघा मस्त जेवण बनवतात.
भाजी बनवतोय.
हो हो भाजी चिकनची भाजी.
हो नाही, फ्राय, चिकन फ्राय आहे.
हा टाकण्याची सोय मस्त. चला आता आपण आपल्या रूम मध्ये प्रवेश करूया. मस्त सुंदर असे जेवणाची तयारी चालू आहे. चला सर्वप्रथम आपण जो मेन कुक असतो त्याला भेटूया. भाऊ काय बनवता तुम्ही?
Biryani special.
Special biryani. Wow एक नंबर. बघा राईसच बघून तोंडाला पाणी सुटलंय. हा आणि इथे मसाला बनवण्याची प्रक्रिया चालू आहे. ओके तुझा नाही घेणार. आणि बघा आता आपल्या या ब्लॉगमध्ये आता सेलिब्रिटी आलेले आहेत, आपले ग्रामपंचायत सदस्य, आपला मित्र आहे खास. ओके. आणि एकाला तर काय थंडीच भरली काय रे? काय काय म्हणते, तब्येत बरी नाही?
भिजलो होतो पावसात, भिजलो होतो.
हा बघितलं तर आता आपण सर्व मित्र आपल्या मस्त जेवणाची तयारी करत आहे. मस्त चिकन मॅरिनेट केलेलं आहे, अंडी बिंडी सगळा.
आता रात्र झालेली आहे आणि आता आपण पाहत आहात समोर मस्त आपला मित्रपरिवार देखील मजा करत आहे आणि बाजूचा देखील एक मित्रपरिवार होता, त्यांनी देखील सांगितलं की आम्ही तुमच्यामध्ये मजा करणार. आता ते मजा करायला आले तर त्यांना नको कशाला बोला, येऊ दे, चांगली गोष्ट आहे, एकत्र एवढीच मजा करायची असते. त्यांची मजा आपण पाहून घेऊया. कसं ओरिजिनल गाणी मी दाखवू शकत नाही कॉपीराईटमुळे, त्यामुळे ही म्युझिक टाकत आहे.